नमस्कार, Campuskatta.com मध्ये आपलं स्वागत आहे. शैक्षणिक क्षेत्रातील बातम्या, घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ यांची जी प्रवेश प्रक्रिया नुकतीच संपलेली आहे आणि विद्यार्थी नियमित तासिकांनाही जाण्यास सुरुवात केलेली आहे. याबरोबरच पहिला धक्का विद्यार्थ्यांना मिळाला आहे की लगेचच परीक्षा ज्या आहेत यांच्या प्रथम सत्राच्या सेमिस्टर पद्धतीनुसार तर त्याच्या परीक्षांचे जे अर्ज आहेत ते भरण्याची अंतिम मुदत ही 30 सप्टेंबर होती आणि ही संपलेली आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना या गोष्टी माहिती नसल्यामुळे या अडचणींना सामोरे जावं लागत आहे. पदवीचे तर अजून प्रवेश प्रक्रिया ही बाकी आहे, पण प्रवेश जे आहे ते परीक्षा जी आहे त्यांचा अंतिम दिनांकही हा निघून गेलेला आहे. आता विद्यापीठाच्या ज्या पदवीच्या ज्या परीक्षा आहेत त्या 4 नोव्हेंबर पासून घेणं अपेक्षित आहे. LLB, LLMचे विद्यार्थी 15 ऑक्टोबरपर्यंत परीक्षा अर्ज सादर करू शकणार आहेत. 16 ते 25 ऑक्टोबरपर्यंत विलंब शुल्कासह या विद्यार्थ्यांनी अर्ज करायचा आहे. विधी विभागाच्या या परीक्षा 24 नोव्हेंबरपासून सुरू होणार असून यात B.Ed, यानंतर B.Ed, BPEd आणि तत्सम परीक्षांचे अर्जही 15 ऑक्टोबरपर्यंत सादर होऊन 24 नोव्हेंबरपर्यंत परीक्षा होणार आहे. जे पदव्युत्तर पदवी जी आहे यांच्या जे परीक्षांचे अर्ज आहे हे 15 ऑक्टोबरपर्यंत दाखल होऊन यांची परीक्षा 18 नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. अभियांत्रिकीच्या परीक्षा 18 नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. म्हणजे तुम्हाला या प्रथम सत्राच्या परीक्षा आहेत या बाबतीत ही जे कधी होणार आहे त्यांच्या तारखा आणि त्याचा हा शेड्यूल तुमच्या लक्षात आला असेलच. आता विद्यापीठाच्या म्हणजे दुसरं जे सत्र आहे त्यांचंही शेड्यूल दिलेलं आहे. त्यानुसार मार्च एप्रिलमध्ये होणाऱ्या ज्या पदवी परीक्षा ज्या आहेत त्यांच्या या 15 जानेवारीपर्यंत परीक्षा अर्ज दाखल करता येणार आहे. तसंच विलंब शुल्क जे आहे ते 25 जानेवारीपर्यंत अंतिम मुदत त्याची असणार आहे. 15 मार्चपासून या परीक्षा सुरू होणार आहेत, म्हणजे सेकंड सेमिस्टरच्या परीक्षा. आता विधी व शारीरिक शिक्षण विभाग अभ्यासक्रम जे आहे यांच्या परीक्षा या 10 एप्रिलपासून सुरू होतील. तसेच पदव्युत्तर परीक्षा ज्या आहेत या 15 फेब्रुवारीपर्यंत विद्यार्थ्यांना त्यासाठी अर्ज दाखल करता येणार आहे. 25 फेब्रुवारीपर्यंत विलंब शुल्कासह अर्ज दाखल करता येतील. परीक्षांना मात्र विद्यार्थ्यांची जी आहे ती 4 एप्रिलपासून सुरुवात होणार आहे आणि याबरोबरच या सत्रातील अभियांत्रिकीच्याही परीक्षा 4 एप्रिलपासूनच सुरू होणार आहे. म्हणजे प्रथम सत्र आणि द्वितीय सत्र जे आहे दोन्हींचेही परीक्षेचे वेळापत्रक विद्यापीठाकडून कळवण्यात आलेले आहे आणि त्यानुसार प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. तरी विद्यार्थ्यांनी आपापले संबंधित विभाग महाविद्यालय येथे जाऊन परीक्षा शुल्क भरून आपला जो चालू सेमिस्टर आहे याचं परीक्षा भरण्याची तयारी करावी आणि अभ्यासही करावा. आणि जर लेट विलंब शुल्क लागत असेल तर ते भरूनही विद्यार्थ्यांनी पटापट प्रवेश हे परीक्षा जे प्रथम सत्र परीक्षा आहे त्याची तयारी करण्यास सुरुवात करावी. तरी ही माहिती तुमच्या विद्यार्थी मित्रांपर्यंतही पोहोचवा. शैक्षणिक क्षेत्रातील बातम्या घडामोडी जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या सोशल मीडिया लिंक्स आहेत, त्यांनाही जरूर फॉलो करा. नमस्कार.